हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही इथे चाललो होतो फिरायला आणि त्यासाठी माझी पॅकिंग चालू होती. आता कुठे फिरायला चाललो हे मलाही माहीत नव्हतं. मी सारखं डोकं खाते म्हणून मला सांगितलं होतं की गाडीत बसल्यावर सांगतो, फक्त 1-2 दिवसाचे कपडे पॅक कर. तर इथेच ना म्हणजे पहिलं माझं खूप सामान असायचं आणि त्यांचं खूप कमी सामान असायचं. आता त्यांच्यासारखंच माझंही खूप कमी सामान असतं. म्हणजे ही पोरगी झाल्यापासून ना हिचं ब्लँकेट हे ते म्हणजे भरपूर हिचंच सगळं सामानाने बॅग भरली होती आणि आमच्या दोघांची एक बॅग होती. म्हणजे बघा ना. आणि ते मला सारखं बोलायचे पहिलं की तुझं किती सामान असतं. आता त्यांना मी बोललं की तुमच्या पोरीचं किती सामान असतं, ते बोलतात हो मग आता लहान आहे पोरगी म्हणजे असणारच ना. म्हणजे एक पुरुष बाप असताना त्याचे म्हणजे वेगळे कर्तव्य पार पाडतो, नवरा असताना वेगळे कर्तव्य पार पाडतो. म्हणजे जसं नाते असतात त्याप्रमाणे तो त्याचे कर्तव्य पार पाडत असतो, हो की नाही? तरी ते सर्व खेळणी वगैरे सर्व मी पॅक केले होते आणि म्हणजे खूप मी एक्सायटेड होते, कारण ना खरं तर म्हणजे कसं प्रेग्नन्सी त्याच्यानंतर बाळ झालं, ते लहान होतं, त्याच्यामुळे काय कुठं जायला जमलंच नव्हतं. मग जेवण नव्हतं केलं, मग खिचडी भात केला, म्हणजे फक्त आपली डाळ टाकून आणि बटाटा टाकून, म्हणजे म्हटलं बाळाला पण खायला होईल. आणि अजूनही दोन लहान मुली होत्या म्हणजे आमच्यासोबत जे येणार होते त्यांच्या, तर म्हटलं म्हणजे त्यांनाही खायला होईल. मग राहिलेला भात डब्यामध्ये पॅक केला. आदल्या दिवशी बड्डे होता, त्याचाही केक राहिलेला, मग तो डब्यामध्ये पॅक करून घेतला. म्हटलं घरी राहिलं की तो खराबच होऊन जाईल ना. मग इथे गाडीमध्ये बॅग वगैरे ठेवून झाल्या होता. नंतर गाडीमध्ये बसलो आणि आम्ही चाललो होतो. तर म्हणजे जे आमच्यासोबत फॅमिली येणार आहे ना, मी ते तुम्हाला दाखवतेच. ते आमच्याच म्हणजे यांचा फ्रेंड आहे, पण घरच्यांसारखं रिलेशन आहे खूप. आणि खूप वर्षांनी एक तर नवरा बाहेर फिरायला घेऊन चाललाय आणि रस्त्यावरती एवढी ट्रॅफिक. DY पाटीलमध्ये काहीतरी फंक्शन होतं, त्यासाठी ना म्हणजे बाहेरून खूप सारे लोक आलेले आणि ते सर्व लोकांनी ना म्हणजे असं रोडवरतीच पार्किंगला गाड्या लावलेल्या, त्याच्यामुळे सगळे रोड पॅक होते. आणि ड्रायव्हर लोकांना किती असे आतले आतले रस्ते माहीत असतात ना, म्हणजे तो रस्ता पॅक होता म्हणून यांनी दुसरीकडून गाडी घातली, पण काय तोही रस्ता बंदच होता, म्हणजे ट्रॅफिक होते. आणि ट्रॅफिक लागली तर पिल्लूने लगेच झोपून घेतलं होतं मस्त, म्हणजे नंतर एन्जॉय करायला. त्यानंतर ना हे होते ते, म्हणजे हिचं नाव आहे तेजू आणि तिच्या नवऱ्याचं नाव आहे अनिकेत, तो माझा भाऊ लागतो. आणि ही ताईची पोरगी आहे, ही आहे ना एकदम हिरोईन सारखी बरं का, आणि ती आहे तिची लहान मुलगी. आम्ही इथे चाललेलो तर जातानाही म्हणजे तेवढीच ट्रॅफिक होती, कारण खूप लांबपर्यंत ना त्या गाड्या पार्क केलेल्या होत्या. जसं गाडीमध्ये बसलो ना तसं आमचं तोंड चालूच झालेलं, म्हणजे तो ड्रायव्हर बिचारा तिकडं कंटाळला असेल, पण आमची तोंड इथे चालूच होती. त्यानंतर आम्ही इथे पोहोचलो होतो रूमवर, म्हणजे खूप उशीर झालेला, त्यामुळे काही जास्त आम्हाला म्हणजे जिथे अवेलेबल भेटली ना रूम तिथे आम्ही लगेच घेतली. आणि इकडे कसं 10:30 वाजता त्यांचं किचन वगैरे बंद होतं, त्यामुळे आम्ही लवकर गेलो आणि 10:30 वाजलेले आम्हाला तिथे पोहोचायला. इथे गेलेलो आम्ही जेवण करायला. हे होतं अतिथी रेस्टॉरंट, म्हणजे हॉटेल तर खूप छान होतं, पण काय माहिती बाबा इथे जेवणाची अजिबात टेस्ट नव्हती. म्हणजे बऱ्याच वेळा ना आपण जिथे असं कुठे बाहेरच्या ठिकाणी जातो ना फिरायला, तिथल्या म्हणजे जेवण का चांगलं नसतं काय माहीत, म्हणजे सर्वच ठिकाणी नाही बरं का, काही काही ठिकाणी असतंही छान, पण बऱ्याच ठिकाणी ना असा प्रॉब्लेम होतोच होतो की म्हणजे भाजी वगैरे टेस्टला एवढी छान नव्हती. तर इथेही सेम तोच प्रॉब्लेम होता की जेवण काय एवढं छान नव्हतं, पण उशीर झाल्यामुळे काय जास्त कुठे फिरूही नव्हतो शकत. मग आम्ही टेबल वगैरे इथे बघितला, बसलो आणि जेवण वगैरे झालं. मग त्यानंतर ना आम्ही गेलो घरी आणि ह्या पोरींनी ना गाडीमध्ये चांगली झोप काढली होती. त्यामुळे ना ह्या रात्रीच्या काही झोपायला मागतच नव्हत्या. मग घरून खेळणे नेले होते, तर यांचं इथं खेळायचं चाललेलं. ह्या दोघी तरी लवकर झोपल्या, पण माझं हे पिल्लू ना 3 वाजले तरी त्याच्या पप्पासोबत मस्ती करायची चालूच होती. तिला थंडी वाजेल म्हणून ब्लँकेट आणलं होतं, पण तिच्या पप्पाच असं गुंडाळून बसले होते. आणि आम्ही कुठे फिरायला आलो ह्याचा मी वेगळा ब्लॉग बनवला आहे, तो उद्या नक्की पहा.